मित्रांनो, तूर या पिकाला आपल्याला पाच ते दहा टक्के जर फुलं अवस्था असेल आणि अशातच आपल्याला फवारणी करायची असेल तर त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश आपल्याला करायचा आहे. त्यामध्ये अळी नियंत्रणासाठी तुम्ही एखाद्या गॅस पॉइझनचा वापर करू शकता. काही अडचणी पाच ते दहा टक्के जर फुलं असेल तर काही प्रॉब्लेम येणार नाही. प्रोपेक्स सुपर किंवा हमलाचा वापर करू शकता किंवा तुम्हाला जास्त प्रमाणात अळी असेल तर तुम्ही किंडोक्सा, ज्यामध्ये इंडोक्सा कार्बा हा घटक आहे, याचा वापर करू शकता. त्याचं जे प्रमाण ते वीस मिली प्रतिपंप असं घ्यायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं असते की आता जो पिरियड आहे तो आता हिवाळ्याचा पिरियड आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात धुवारी येते आणि धुवारीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर तुम्ही हेक्झाकोनाझोल पाच टक्के या बुरशीनाशकाचा वापर चाळीस मिली प्रति वीस लिटर पंपासाठी करू शकता किंवा तुम्ही एम पंचेचाळीस घेऊ शकता किंवा तुम्ही थायफोनेट मिथिल देखील घेऊ शकता, जेणेकरून जे काही आपल्या पिकावरती किंवा वातावरणात धुवारी आहे त्याचा प्रादुर्भाव आपल्या पिकावर होणार नाही. यासाठी आपल्याला बुरशीनाशकाचा अवश्य वापर या तूर या पिकावर करायचा आहे. सोबतच मित्रांनो, आपल्याला सिक्वेल झिंक घ्यायचा आहे, म्हणजेच चिलेटेड झिंकचा जर वापर तुम्ही यामध्ये केला तर आपल्याला चांगल्या पद्धतीचं फुलोरावाढीसाठी हे झिंक मदत करत असतं. त्यामुळे झिंकचा वापर पंचवीस ग्राम प्रतिपंप करायचा आहे. सोबतच तुम्हाला एखादं फॉस्फरस घटक असणारं चांगल्या पद्धतीचं एखादं विद्राव्य खत घ्यायचं आहे, जे म्हणजे तुम्ही बारा एकसष्ट झिरोचा वापर करू शकता शंभर ग्रॅम प्रति वीस लिटर या पंपासाठी. आणि एखाद्या टॉनिकचा जर वापर करायचा असेल तर तुम्ही टाबोलीसारख्या एखाद्या टॉनिकचा वापर करू शकता. प्लॅक्रोबुटाझॉल चाळीस टक्के हा घटक आहे, त्याचं जे प्रमाण आहे त्याची पाच मिली प्रतिपंप घ्यायचा आहे आणि तूर पिकावरती चांगला फुलोरा येण्यासाठी, चांगला फुटवा येण्यासाठी अशा पद्धतीची आपल्याला फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाविषयी अधिक माहितीसाठी नक्कीच आपल्या पेजला फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.